ओम शांती. सात नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याण्णव ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बाप दादांची विशेष आवड आणि ज्ञानाचा आधार पवित्रता. या अव्यक्तवाणीमध्ये बाबा विचारतात, सगळ्यांचे बापाशी प्रेम किती टक्के आहे? बाबा मुलांना म्हणतात, ज्ञानी आत्म्यांमध्ये एकतर आपल्या गुणाचा अभिमान येतो, नाहीतर विशेषतेचा अभिमान येतो. बाबा मम्मांबद्दल म्हणाले, मम्मांनी जरी स्थूलमध्ये सेवा कमी केली तरी गंभीरता या गुणामुळे पूर्ण खाते जमा केले. ओम शांती. सात नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याण्णवची अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बाप दादांची विशेष आवड आणि ज्ञानाचा आधार पवित्रता. बाबा या अव्यक्तवाणीमध्ये काय सांगतात ते पाहूया. प्रेमाचे सागर बाबा आपल्या प्रेम स्वरूप मुलांना भेटायला आले आहेत. बाबा म्हणतात, मुलं भक्त होते तेव्हा खूप दूर होते आणि आता अगदी समोर आहेत. भक्त असताना ईश्वर मिळेल की नाही हे माहीत नसतानाही ईश्वराला शोधत होते, तीर्थ करत होते, हठयोग करत होते, उपवास तापास करत होते आणि आता इतक्या जवळ आहेत की प्रत्येक मुलगा निश्चयाने आणि नशेने म्हणतो की बाबा माझ्यासोबत आहे. मुलं नशेने म्हणतात की आता बाबा पण माझ्याशिवाय राहू शकत नाही. बाबा मुलांना विचारतात, सगळ्यांचेच बापाशी प्रेम आहे, पण किती टक्के? मुलं म्हणतात पदमपटीने. बाबा पुढचा प्रश्न विचारतात, प्रेमाचे सबूत काय आहे? सारखे बनणे. बाबा म्हणतात, मुलं समान बनली नाहीत म्हणजे पदमपटीपेक्षा कमी झाले ना?
बाबा प्रेमाचा अर्थ सांगतात. ज्याच्यावर प्रेम आहे त्याला जे आवडेल ते करणे. मूळ आधार आहे पवित्रता. जिथे पवित्रता असेल तिथे निश्चय, खरेपणा, स्वच्छता हे सगळेच येते. व्यर्थ संकल्प चालणे वा दुसऱ्यांना चालवण्याच्या निमित्त बनणे ही पवित्रता नाही. बाबा म्हणतात पाचही विकारांमध्ये नंबर वन आहे काम आणि शेवटचा आहे मोह. पण जेव्हा एखादा विकार येतो तेव्हा पहिले संकल्पातच येतो. काम म्हणजे एखादी इच्छा, व्यर्थ दृष्टी. बाबा म्हणतात हा व्यर्थ संकल्प बापाला देऊन टाका. ज्ञानी आत्म्यांमध्ये एकतर आपल्या गुणाचा अभिमान येतो, नाहीतर विशेषतेचा अभिमान येतो. माझे नाव झाले पाहिजे, मला मान मिळाला पाहिजे, मला शानने राहता आले पाहिजे, सेवेमध्ये विशेष पार्ट पाहिजे. हे व्यर्थ संकल्प ज्ञानी आत्मांचे खूप नुकसान करतात. आजकाल हे दोनच शब्द व्यर्थ संकल्पांचे कारण आहेत, अभिमान आणि अपमान. बाबा विचारतात, हे दोन्ही संपवण्याची तयारी आहे का? बाप समान बनायचे असले तर नंबर पुढे आला पाहिजे. पवित्रतेचा आधारच पक्का करायचा आहे. पवित्रता म्हणजे सत्यता आणि स्वच्छता, सगळ्या व्यर्थ गोष्टींची स्वच्छता. बाबा म्हणतात जर महारथींकडूनही एखादी चूक होत असेल तर त्यावेळी तो महारथी नाही, परवश आहे. बाबा मम्माविषयी म्हणतात, मम्मामध्ये गंभीरता हा एक विशेष गुण होता. मम्मांनी जरी स्थूलमध्ये सेवा कमी केली तरी गंभीरता या गुणामुळे त्यांनी पूर्ण खाते जमा केले.
स्वतःची महिमा केली तर अर्ध कट होऊन जाते. मम्मा गंभीरताची देवी आहे. चांगले वर्णन केले तर अभिमान आहे आणि वाईट वर्णन केले तर कोणाचा तरी अपमान असतो. म्हणून गंभीरताची आवश्यकता आहे. बाबा म्हणतात, जितका प्रभाव गंभीरताचा पडतो तितका वाणीचा पडत नाही. ओम शांती.